वेगवेगळ्या पिढ्या म्हणजेच जनरेशन या केवळ जन्माच्या कालखंडावर आधारित नसतात, तर त्या काळातील सामाजिक, आर्थिक, तांत्रिक आणि सांस्कृतिक प्रवाहानुसार घडलेल्या असतात. प्रत्येक जनरेशनचं नाव, त्यांची सवयी, जीवनशैली, मूल्य आणि जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. त्यामुळेच वेगवेगळ्या जनरेशनची ओळख समजून घेतली की समाजाच्या परिवर्तनशील प्रवाहाचं स्वरूपही स्पष्ट होतं. 1928 ते 1945 या काळात जन्मलेली पिढी ही सायलेंट जनरेशन म्हणून ओळखली जाते. या पिढीने दोन्ही महायुद्ध, आर्थिक मंदी आणि सामाजिक स्थैर्याचं महत्त्व पाहिलं. शिस्त, मेहनत, कुटुंबप्रेम आणि त्याग यावर त्यांचा विश्वास होता. त्यांनी संवादापेक्षा कृतीला अधिक महत्त्व दिलं आणि बहुतेक वेळा समाजात आपली जबाबदारी शांतपणे पार पाडली. त्यानंतर आलेली म्हणजे बेबी बूमर्स ही पिढी. 1946 ते 1964 या युद्धाच्या काळात जन्मलेली ही पिढी. त्यांचा काळ स्थैर्य, शिक्षण, घर खरेदी, सरकारी नोकरी आणि समाजात प्रतिष्ठा मिळवणे यावर भर होता. या पिढीने बऱ्याच सामाजिक चळवळी अनुभवल्या, जसे की स्त्री स्वातंत्र्य, समानतेसाठी आंदोलन. त्यांनी मेहनतीने प्रगती केली, पण नवीन विचारांबाबत थोडं बंधनकारक वर्तन ठेवलं. 1965 ते 1980 या दरम्यान जन्मलेली जनरेशन एक्स ही पिढी तंत्रज्ञानाच्या सुरुवातीच्या पर्वात मोठी झाली. त्यांनी TV, tape recorder, phone आणि संगणकाचं बाल्य अनुभवलं आहे. ही पिढी थोडी बंडखोर, स्वावलंबी आणि मोकळ्या विचारांची होती. त्यांनी करिअर लाईफ बॅलन्स याचा शोध घेण्यास सुरुवात केली. मिलेनियल्स ही पिढी 1981 ते 1996 दरम्यान जन्मली. इंटरनेट, मोबाईल, सोशल मीडिया यांसारख्यानी ही पिढी एका वेगळ्याच जागतिक दृष्टिकोनातून विकसित झाली. व्यक्तिमत्व विकास, करिअरमध्ये नाविन्य आणि सतत काहीतरी नवीन शिकण्याकडे या पिढीचा कल होता. या पिढीने जुन्या मूल्यांपासून काही प्रमाणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यानंतर आलेली जनरेशन झेड म्हणजेच जेनझी 1997 ते 2012 ही पहिली पिढी डिजिटल जन्मलेली आहे. स्मार्टफोन, सोशल मीडिया, ऑनलाईन शिक्षण, गेमिंग आणि AI हे सगळंच त्यांच्यासाठी नॉर्मल आहे. ही पिढी अधिक संवेदनशील, तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि वैचारिकदृष्ट्या उघड आहे. त्यांना समाजातील विविधता स्वीकारण्यात काही अडचण नसते, पण त्यांना तणाव आणि मानसिक आरोग्य याबाबत अधिक अवगत राहावं लागतं. जनरेशन अल्फा ही सध्या लहान असलेली पिढी म्हणजेच 2013 नंतरची पूर्णपणे स्मार्ट तंत्रज्ञानाच्या आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात वाढलेली आहे. त्यांचं शिक्षण, संवाद, खेळ आणि आकलन सर्वच डिजिटल आहे. ही पिढी अजून घडते आहे, पण त्यांच्या व्यक्तिमत्वात तंत्रज्ञानाचा गडद ठसा असणार हे निश्चित आहे. या सर्व पिढ्या समाजात वेगवेगळं रूप दर्शवतात आणि विचार पद्धतीला फरकच जनरेशन गॅप निर्माण करतात. या गॅपचं भान ठेवलं की आपण एकमेकांना अधिक समजून घेऊ शकतो.
धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.